नमस्कार बाळांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की तुम्ही मराठा कास्टमध्ये येत आहे आणि तुम्हाला ईडब्ल्यू एस मिळत नाहीये तर काय करावं. ज्यांची ज्यांची मराठा कास्ट आहे त्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारनं दहा टक्के आरक्षण जाहीर केलं. त्यामुळं काय झालं, जे विद्यार्थी ईडब्ल्यू एसला अप्लाय करत होते त्यांना ते सर्टिफिकेट कॅन्सल होऊन एस ई बी सीचं सर्टिफिकेट मिळतंय. आता एस ई बी सी म्हणजे काय म्हणा, socially and educationally backward class. जो सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास येतोय त्यांच्यासाठी दहा टक्के आरक्षण जाहीर केलंय. आता सगळ्या जवळपास ज्या नोकऱ्या आहेत एम पी एस सी किंवा पोलीस भरती वगैरे त्याच्यामध्ये ते दहा टक्के आरक्षण आहे, तिथले विद्यार्थी त्या का कास्ट थ्रू अप्लाय करतात, म्हणजे S E B C through apply. त्यामुळं बरेच विद्यार्थी आता आपले जे ह्या ॲडमिशनला थांबलेत, मग ते बी एस सी असू दे, बी सी ए असू दे, इंजिनिअरिंग असू दे, फार्मसी असू दे किंवा मेडिकलच्या रिलेटेड असू दे, महाराष्ट्रातले जे काय विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांना एस ई बी सीचं रिझर्वेशन मिळालं आणि त्याच्या थ्रू अप्लाय करावं लागणार आहे. हां, आता ती विद्यार्थी काय झालंय, मराठा आहेत म्हणून अप्लाय केलाय काही जणांनी आणि काही जण अजूनही अप्लाय करतात, त्यांचं होत नाही. का होत नाही? त्यांना ईडब्ल्यू एस कॅन्सलच झालंय मराठा असल्यामुळं, एस ई बी सीचं दहा टक्के आरक्षण मिळणार आहे. काही ठिकाणी काय पालकांनी पैसे दिलेत, काही लोक अजूनही पैसे घेत आहेत की आम्ही तुम्हाला ईडब्ल्यू एस काढून देऊ. तर क्लिअर सांगतो, तसं होत नाही आहे, ते पैसे तुमचे वाया चाललेत. आता काही जणांनी पाच पाच हजार रुपये दिलेत, निघत नव्हतं, काहीतरी असतंय, सरकारी काम आहे, पैसे द्यायला पाहिजेत, असं बऱ्याच ठिकाणी घडलंय आता की पाच हजार दिलेत, कुणी दोन हजार दिलेत. मराठा आहेत तर ईडब्ल्यू एस मिळणारच नाही आहे, एस ई बी सी मिळणार आहे. मग काहीतरी विचित्र गोष्टी सांगितल्या जात आहेत किंवा होत आहेत, तर त्या टाळा. मराठा कास्टमध्ये येत आहे तर एस ई बी सीचं सर्टिफिकेट काढायचं, सर्टिफिकेट कसं आहे ते दाखवतो. हा, दहा टक्के आरक्षण आहे. अजून ते डिक्लेअर म्हणजे काय, अजून ब्रोशर आलं नाही ऍडमिशन प्रोसेसचं, रिझल्ट तर दोन चार दिवस झाला आधी लागलाय, अजून सीईटीचे रिझल्ट पेंडिंग आहेत. मग ते रिझल्ट वगैरे लागल्यानंतर ब्रोशर येईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की बाबा एस ई बी सीचं रिझर्वेशन आहे आणि त्याच्यासाठी जागा किती आहेत आणि काय काय लागणार आहे. मग माझ्याकडे एक आता S E B C certificate आहे, तुम्हाला दाखवतो. ओके, इथे बघा, इथे काय लिहिलेलं आहे. Okay, form of certificate to be issued to socially and economically sorry educationally backward class, S E B C, socially आणि एज्युकेशनल बॅकवर्ड क्लास आहे त्यांना दिलेला आहे. डॉक्युमेंट्स त्यांनी काय काय जोडलेत मी परत सांगतो. इथं ते जोडलेले डॉक्युमेंट्स आहेत, इथे चेक करा. कास्ट सर्टिफिकेट पार्ट ए म्हटलं, पार्ट ए म्हटलंय, दिस is certified तुमच्या कॅन्डिडेटचं ज्यांना मिळाले त्यांचं ते दिलंय. आणि हे काय बिलॉंग्स टू मराठा कास्ट आहे बघा, इथं मराठा कास्ट आहे त्यांना मिळालेलं. आणि हे डिस्ट्रिक्ट कुठनं, कोल्हापूरमधून काढलंय. ठीक आहे, बाकीची प्रोसेस दिले. आणि जर तुम्हाला डिटेल, आणि हे कधी काढलंय, इथं डेट आहे बघा ट्वेंटी Twenty two twenty two zero five two thousand twenty four, बावीस मे दोन हजार चोवीसला काढले. आज आहे चोवीस मे, म्हणजे दोन दिवसापूर्वी सर्टिफिकेट काढलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे ज्यांचं ज्यांचं मराठामध्ये येतात कास्टमध्ये त्यांना S E B C certificate काढावं लागेल. हां, आता ह्या सर्टिफिकेटमध्ये दोन टाईप काय काय ठिकाणी देतात की काय, एस ई बी सीचं मराठाचं एक सर्टिफिकेट देतात आणि दुसरं देतात नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट. मग बऱ्याच ठिकाणी काय तुम्ही दोन्ही सर्टिफिकेट एकाच मध्ये काढू शकताय. हा, ते काढणं गरजेचं आहे, विनाकारण त्रास पण वाचेल. कुठं कुठं काही जुने सर्टिफिकेट आहेत, काय झालंय तिथं एक कास्ट सर्टिफिकेट म्हणजे मराठ्याचं वेगळं दिलंय, नॉन क्रिमिलियर वेगळं दिलं होतं. आता दोन्ही सर्टिफिकेट तुम्हाला एकत्रच मिळतात. एक इथं नॉन क्रिमिलियर आलेला आहे आणि दुसरं कास्ट सर्टिफिकेट आलेलं आहे. क्लिअर? दोन्ही पार्ट ए पार्ट बी दोन्ही एकत्र दिलेले आहेत. आता ह्याच्यासाठी डॉक्युमेंट्स काय लागतील, तुमचे पॅरेंट्स जातील, वडील, आधार कार्ड असेल, income certificate for last three years, इथंही लास्ट थ्री इयर्सचं इन्कम सर्टिफिकेट आठ लाखांच्या खाली जे काय असतं, स्कूल लिव्हिंग शाळा सोडलेल्याचा दाखला, मग काही लोकांचं वडिलांचं त्याला प्रूफ म्हणून काकांचंही लावलं जातंय, ज्या ज्या प्रूफ्स आहेत त्या लावा, रेशन कार्ड किंवा जे काय गोष्टी तुम्हाला लागतात ह्या किरकोळ आहेत. पण हे तहसीलदारचं सर्टिफिकेट लागतं, income certificate of last three years, मग रहिवासी दाखला वगैरे काही मागतील, लवकर पळा तुम्हाला मिळेल. आता हे किती दिवस लागतं, मॅक्स एक आठवडा लागेल, एक आठवड्यापेक्षा जास्ती वेळ लागत नाही हे काढण्यासाठी. काही ठिकाणी खूप गर्दी असेल असं वाटत असेल तर लवकर काढा. सीईटीची परीक्षा झालेल्या आहेत, मार्क्स पण आलेले आहेत, जर रिझल्ट लागला तर सगळी जनता, सगळे विद्यार्थी हे सर्टिफिकेट्स काढायला जाणार आहेत, मग तिथं गर्दी होणार. आता नुसतं एस ई बी सीचं नाही, सगळे डॉक्युमेंट्स काढायला मुलं जाणार. काही मुलं कास्ट व्हॅलिडिटीसाठी थांबलेत, काही नॉन क्रिमिनलसाठी गेलेत, मग सगळ्या कास्टच्या सगळी ओपनची मुलं पण तिथं जाणार आहेत, त्यामुळं गर्दी होते, वेळ लागतो. सो सिम्पल, लवकरात लवकर टाका, सर्टिफिकेट मिळायला लागले, तुम्हाला प्रूफ पण दिलेलं आहे. Okay, thank you.